रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता हे आपल्या टमाट्याचं प्लॉट आहे, आता बांधून बी झाले. ते बघू शकता याला टमाटे मस्त प्रकारे लागले. पण काय झालं, वातावरण चेंज झाल्यामुळे थोडी फुलकळी जळून गेली. थोडं आबुटाचं वातावरण होतं, तरी नाहीपेक्षा आता बरे, कारण की याला एक प्रॉब्लेम झाला होता आपला, तर सुकव्याचा प्रॉब्लेम झाला होता. तर याला एक आळीचा हात काढून टाकू आपण, नाही का. आळीचा वाटत नाही, करप्याचा हात द्यायचा एक. आपला पिस्टन खराब झाला, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला आपल्याला. तर पाणी आज डबल उद्याकडे संध्याकाळी पाणी सोडून देऊ. आळी तर आता नाही दिसत एवढी, आळीचं मारलेलं आहे आपण तरी, तरी पण एक औषध मारावं लागलं आपल्याला. टमाटो बघू शकता ना, बऱ्यापैकी झाला आता विरांग व्हरायटी, पण थोडी आबूट पडल्यामुळं फुलकळी जळून गेली. आणि एक असं एक म त्याला एक प्रॉब्लेम होता सुकव्याचा, कारण की तो आपण कंट्रोलमध्ये आणलाय. आता कुठं झाडं दिसत नाही, नाही तर दररोज एक एक झाड डम्पिंग होऊन जायचं नाही का. त्याला एक करप्याचा हात घेऊन टाकू आणि फुल सेटिंगचा हात घेऊन टाकू मस्त प्रकारे. अजून एक त्याला ह्युमिक पण सोडावं लागेल, कारण की का त्याची थोडी काळोखी कमी झाली. हे बघू शकता, तर फुल सेटिंग नवीन पण येते नवीन नवीन शेंड्यांना. तर त्याच्यावर काय झालं, हे थ्रिप्स बसून होते नाही का, पण ते बी आता मेलेले बघू शकता. दिसतंय का इथं थ्रिप्स आहे का? तर असा विषय. तर आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवतोय शेतीचे, किंवा आपला हा ब्लॉगिंग चॅनल आहे, लक्षात घ्या. कारण की याच्यात शेतीची येतील, तर कुठं आपण गेलो, कुठं कार्यक्रमाला गेलो तिथले येतील, किंवा आपण कुठं कीर्तनाला गेलो तिथले पण येतील. कारण की आता आपण जास्त करून आता तर कीर्तनाचे टाकलेले आता चार पाच दिवसापूर्वी. आज थोडं वातावरण बी फ्रेश झालंय, चला म्हणलो मग आज घरी होतो, तर आता आपल्या प्लॉटचा व्हिडिओ बनवून टाकू नाही का. आपल्याला आपल्यापर्यंत अपडेट करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट जरूर करा, तेव्हा कळलं का आपला लोक व्हिडिओ कोणीतरी बघतोय. हे टोमॅटो डाग लागला वाटतं त्याला, हे मच्छर जास्त होते कारण की ते मेलेले आहेत ड्रायव्हरामुळं. कारण की त्याला आळीचं घ्यावंच लागेल आता.
सुकायची तर कमी झाली, काळोखी थोडी कमी झाली नाही का, वातावरण चेंज झालं त्याच्यामुळे आता काळोखीचं बी एक घ्यावं लागलं आपल्याला. एकदम मिरची पण मस्त प्रकारे झाली. एक प्रॉब्लेम असा झाला आपला, हे थ्रिप्सच जास्त आले नाही काही बाहेरचे, पण ते मेलेले. चला त्याला बी एक औषध मारून देऊ आपण थ्रिप्स पांढरी माशीचं, कारण की त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम होणार नाही. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा की जेणेकरून त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांच्या काही शेतीसाठी किंवा नवीन नवीन आयडिया भेटतील त्यांना. तर बघू शकता हे आपलं टमाट्याचं प्लॉट. तर चला मित्रांनो, आता इथंच थांबतो. सगळ्यांना धन्यवाद.